Marathi तसंच हिंदी मालिकांमधील प्रसिद्ध abhinetri Priya Marathe हिच्या निधनाच्या बातमीने संपूर्ण मनोरंजन सृष्टीवर शोककळा पसरली आहे. अवघ्या ३८व्या वर्षी प्रिया हिने अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून Priya Marathe हिच्यावर मुंबईतील एका खासगी रुग्णालयात कर्करोग म्हणजेच कॅन्सरवर उपचार सुरू होते. मात्र प्रकृतीत सुधारणा न झाल्याने रविवार ३१ ऑगस्ट रोजी पहाटे ४ वाजता तिचे मीरा रोड येथील राहत्या घरी निधन झाले. तिच्या पार्थिवावर आजच म्हणजेच रविवार दिनांक ३१ ऑगस्ट रोजी सायंकाळी ४ वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. प्रियाच्या अभिनय प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर प्रिया हिने अनेक मराठी आणि हिंदी मालिकांमधून अभिनय केला होता. या सुखांनो या, चार दिवस सासूचे, तू तिथं मी, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण, येऊ कशी कशी मी नांदायला, स्वराज्य जननी जिजामाता, स्वराज्य रक्षक संभाजी, साथ दे तू मला, तुझेच मी गीत गात आहे या मालिकांमध्ये प्रिया झळकली होती. तसंच अनेक शोचं सूत्रसंचालन देखील तिने केलं होतं. परफेक्ट मर्डर या नाटकात तिची महत्त्वपूर्ण भूमिका होती. त्याचप्रमाणे प्रियाने हिंदी मालिकांमध्ये सुद्धा आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. उतरन, बडे अच्छे लगते है, कसम से, पवित्र रिश्ता या हिंदी मालिकांमध्ये प्रिया झळकली होती. फक्त ३८व्या वर्षी Priya Marathe हिने घेतलेला हा अकाली निरोप मनोरंजन सृष्टीसाठी मोठा धक्का ठरला आहे. तिचे अनेक सहकलाकार, निर्माते, दिग्दर्शक आणि प्रेक्षक सोशल मीडियावरून तिला श्रद्धांजली वाहत आहेत. सेलिब्रिटी कट्टाकडून Priya Marathe हिला भावपूर्ण श्रद्धांजली.